अफजल खान वधावेळी ज्यावेळी महाराज गेले होते त्यावेळी महाराजांबरोबर जे दहा अंगरक्षक होते ते दहा अंगरक्षक आपण त्या डिजिटलमधून दाखवण्याचा प्रयत्न केला.
कडेगाव हे एक पुरोगामी गाव म्हणून ओळखलं जातं. जसं हिंदू मुस्लिम ऐक्य ही गावाची नुसती ओळख नसून सामाजिक एकता, सामाजिक समरसता ही या गावाची ओळख आहे.
शिवरायांचे विचार खरे विचार आहेत ते छोटेखानी पुस्तक आहे गोविंद पानसरेंचं. एकेरी उल्लेख असल्यामुळे बऱ्याच जणांना हे शीर्षक पटलं नाही. शंभर टक्के मी सांगतो, जो कोणी हे पुस्तक वाचेल त्याच्या मनात महाराजांविषयीचा आदर आणखीन वाढल्याशिवाय राहणार नाही.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती. एखाद्या राजावरती जनतेने किती प्रेम करावं याचं जगातील एकमेव व एकमेवाद्वितीय उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. संपूर्ण भारतामध्ये मोठ्या उत्साहामध्ये आणि हर्षोल्लासामध्ये छत्रपती शिवरायांची जयंती साजरी होत आहे. त्याचप्रकारे सांगली जिल्ह्यातील कडेगाव या गावामध्ये देखील मोठ्या उत्साहामध्ये छत्रपती शिवरायांची जयंती साजरी होत असतानाच एक वेगळ्या प्रकारे अभिनव पद्धतीने कडेगाव तालुक्यातील फ्रेंड सर्कल या मंडळाने अभिनव प्रकारे छत्रपती शिवरायांची जयंती साजरा करण्याचा उपक्रम हाती घेतला.
ज्या पद्धतीनं आजकाल आपण बघतोय की समाजात, देशात डिव्हिजन, हिंदू मुस्लिम किंवा जातीवाद हा वाढत चाललेला आहे. त्या दृष्टिकोनातूनच आम्ही असा असा सर्वांनी विचार करून निर्णय घेतला की शिवाजी महाराजांचे जे खरे विचार आहेत, जे स्वराज्य, सुशासन, ह्यासाठी त्यांनी जो सामाजिक समरसतेचं जे नियोजन केलेलं होतं, त्यांच्यासोबत अठरा पगड जातींना घेऊन जाण्याचं त्यांनी जे नियोजन केलं, त्यांचे जे विचार होते सगळ्यांच्यापर्यंत ते पोचवूया. त्यासाठी आम्ही कॉम्रेड गोविंद पानसरे लिखित शिवाजी कोण होता हे पुस्तक वाटण्याचा संकल्प आखला.
कॉम्रेड गोविंद पानसरे यांचं शिवाजी कोण होता हे पुस्तक व त्यासोबतच माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकताय की एक फलक आहे, एक बॅनर आहे आणि त्या बॅनरवरती एक मजकूर लिहिला आहे, ना कुठल्या जातीचे ना कुठल्या धर्माचे, छत्रपती सूत्र विश्वाचे. तर छत्रपती शिवरायांचं संपूर्ण जे अष्टप्रधान मंडळ असेल किंवा त्यांचा जो राज्यकारभार होता त्यामध्ये संपूर्ण बहुजन समाज होता आणि त्याचंच एक द्योतकमधून फ्रेंड सर्कलने छत्रपती शिवरायांचा एक फ्लेक्स लावला आणि संपूर्ण कडेगावकरांचं हा फ्लेक्स लक्ष वेधून घेतोय.
जागोजागी हे फ्लेक्स आहेत, तर ह्याचे जे संकल्पक आहेत ह्या कार्यक्रमाचे किंवा ह्या उपक्रमाचे, तर त्यांच्याकडून नेमकं जाणून घेऊया की ही संकल्पना नेमकी काय आहे. महापुरुषांना जातीमध्ये किंवा धर्मामध्ये ज्यावेळी वाटून घेण्याचा हा काळ असताना ह्याला अपवाद किंवा ह्या सर्व गोष्टींना छेद देत फ्रेंड सर्कल कडेगावमधील फ्रेंड सर्कल या मंडळाने अनोख्या पद्धतीने म्हणजे विचारांची शिवजयंती कशी असते ह्याचं मूर्तिमंत उदाहरण दाखवून दिले. तर ह्या मंडळातील सदस्यांना आपण नेम विचारूया की नेमकी ही शिवजयंतीची थीम काय आहे.
कडेगाव हे एक पुरोगामी गाव म्हणून ओळखलं जातं. जसंच हिंदू मुस्लिम ऐक्य ही गावाची नुसती ओळख नसून सामाजिक एकता, सामाजिक समरसता ही या गावाची ओळख आहे. तर तोच विचार पुढे नेण्यासाठी वेगळं काय करता येईल यासाठी वेगळी संकल्पना शुभम धर्मे यांनी मांडली.
ह्या कार्यक्रमाचे एक संकल्पक असलेले शुभम धर्मे ह्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकं हा कार्यक्रम घ्यावा असं तुम्हाला का वाटलं?
शिवरायांचे विचार घराघरात पोचले पाहिजे, त्यासाठी म्हणलं काय करायचं, तर शिवरायांचे विचार खरे विचार आहेत ते छोटेखानी पुस्तक आहे गोविंद पानसरेंचं. ह्या छोटेखानी पुस्तकामध्ये पानसरेंनी शिवरायांचे खरे विचार मांडले. सुरुवातीला एकेरी उल्लेख असल्यामुळे बऱ्याच जणांना हे शीर्षक पटलं नाही. त्यांच्या भावनांचा मी आदर करतो, कारण की मला पण हे सुरुवातीला शीर्षक पटलं नाही एकेरी असल्यामुळे, पण चिकित्सक वृत्तीत ठेवून मी हे पुस्तक वाचलं. शंभर टक्के मी सांगतो, जो कोणी हे पुस्तक वाचेल त्याच्या मनात महाराजांविषयीचा आदर आणखीन वाढल्याशिवाय राहणार नाही.
आणि दुसरं एक तुम्ही अजून एक त्यासोबतच एक उपक्रम हाती घेतला की मी मगाशी दाखवल्याप्रमाणे ते जे फ्लेक्स आहेत गावात बऱ्याच ठिकाणी ते फ्लेक्स लावलेत, तर हे हे नेमकं करावं तुम्हाला का वाटलं?
आता महाराजांच्या बरोबर सगळ्या जाती धर्मांचे लोक होते, मावळे होते, तेच आपल्याला त्या फ्लेक्समधून दाखवायचं. अफजल खान वधावेळी ज्यावेळी महाराज गेले होते त्यावेळी महाराजांबरोबर जे दहा अंगरक्षक होते ते दहा अंगरक्षक आपण त्या डिजिटलमधून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर त्या दहा अंगरक्षकांमध्ये वेगवेगळ्या जाती जातींचे, वेगवेगळ्या धर्मांचे, असे अगदी मुस्लिमसुद्धा इब्राहिम सिद्दी नावाचे सर अंगरक्षक होते महाराजांबरोबर, हे आपल्याला त्यातून दाखवायचं होतं. कारण की आजकाल कसं होतं, अफजल खान वध हा हिंदू विरुद्ध मुस्लिम असं एक सीन क्रिएट करतं करतात लोक, आणि महाराज हिंदू राजाने मुस्लिम सरदाराला मारला असा एक हिंदू मुस्लिमांमध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न होतो. पण त्याच्या मागं त्या मुस्लिम सरदाराला मारताना महाराजांबरोबर मुसलमानही होते हे आपण दाखवत नाही. म्हणजे ह्याचाच अर्थ काय होतो, तर ही लढाई धार्मिक नव्हती तर ही राजकीय लढाई होती. हाच एक आम्हाला मेसेज द्यायचा होता. म्हणजे शिवाजी महाराजांचे जे खरं कार्य आहे, जे खरं विचार आहे, ते कुठल्या धर्मात असं बंदिस्त करू शकत नाही आपण. म्हणजे त्यांच्या कार्याची व्याप्ती फार मोठी आहे, तेच या पुस्तकात पानसरेंनी लिहिलेलं आहे.
नक्कीच हे परिवर्तन होत असताना प्रबोधनाच्या माध्यमातून आपण सर्व हे परिवर्तन लोकांसमोर घेऊन जात आहेत.
चांगला मेसेज ह्या ग्रुपतर्फे देण्यात आलेला आहे. दरवर्षी नवीन नवीन संकल्पना यांच्या डोक्यात असतात, पण आत्ताची जी संकल्पना त्यांचे आमचे मित्र कौशल धर्मे असतील, काय शुभम असेल, एक महत्त्वाचा चांगला संदेश त्यांनी एक पुस्तक वाटून सगळ्यांना दिलेला आहे.
आज सकाळपासून आमच्या इथे भरपूर मान्यवर व गावातील ज्येष्ठ नागरिक, प्रतिष्ठित नागरिक, नगरसेवक, आजी माजी नगरसेवक आणि आजी माजी ग्रामपंचायत सदस्य हेही या कार्यक्रमास उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे आभार मानतो आणि तुम्ही आम्हाला वेळात वेळ काढून एवढं मोलाचं सहकार्य केलं त्याबद्दल तुमचेही आभार.